मित्रांनो शुभम दा आले, शुभम दा.
अरे कोणाची वाट बघताय, तो आलाय.
हा मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका बिनजोडचा बेताल बादशाह. अरे भाई ये इकडे पण आपली टीम मथुर गँग, मथुर गँग आली सगळी भाई. महाराष्ट्राचा लाडका Mathur एक हजार एक आलेला आहे मैदानामध्ये. मित्रांनो आले आला अं, दर्शन होतंय बघा देवाचं. आपला सर्वांचा लाडका Mathur एक हजार एक आणि सोबतच आगामी वादळ सर्जा. नक्कीच आजच्या हिंदकेसरी मैदानामध्ये एक चांगला प्र आपल्या पलाच्या जोरावरती आपल्याला नक्कीच आपल्या सर्वांचं मनोरंजन तसेच एक चांगला गुलाल घेण्याचा प्रयत्न असेल. शुभेच्छा तर तुमच्या परीने Mathur एक हजार एकला. बाकी आपली सगळी टीम आहे इकडे बघा, Mathur एक हजार एक फॅन.
कुठे
मित्रांनो मैदान अजून Mathur आला पण नाही तर लगेच बघा फॅन माग माग. काय वातावरण आहे आपली मुंबईची माणसं आले बघा. हा मित्रांनो इकडं बघा कसा काम आहे, एवढी दिसते ही प्रजा आणि प्रजेचा एकच राजा Mathur. भयानक क्रेज आहे बघा मथुरची. ब- आरामात बाजू बाजू. मित्रांनो, अजून मथुर उतरला पण नाही आणि भयानक अशी क्रेज बघायला भेटतं मथुरची आपल्या. आणि नेहमीच आपल्याला घाटावरती मथुरची अशा प्रकारे क्रेज बघायला भेटतं. आणि मैदानात आले आले बघा वाटच बघत होती, कारण सर्वांना माहीत होतं का लवकरच येणार आहे मथुर. गट पण आपला लवकर आहे, त्याच्यामुळं लवकर येणार आहे. दादा इकडे या.
पब्लिक मित्रांनो.
मित्रांनो, आता उतरवून घेतात मथुरला आणि आपला सर्जा पण आहे, शुभम शेठ.
उत्तर नाही घ्यायचं का? उत्तर नाही घ्यायचं का? येलो नाही ना?
मित्रांनो, सर्जा उतरला, आता मथुरला पण उतरवून घेतात, तिकडे बांधतायत. मित्रांनो, मुंबई बिनजोडचा बेजात बादशाह म्हणून ज्याची ओळख असा आपला सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक आलेला आहे. इकडं आपला सर्जा एक हजार एक आणि तिकडं त्याचा मोठा भाऊ मथुर एक हजार एक. मित्रांनो, दोन्ही आपले लाडके नंदी आलेले आहे.
सर मागे सर, काहीच गावाने तो.